लोकमंगल फाउंडेशन व लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील पूरग्रस्त झालेल्या गावातील 1000 कुटुंबांना एक हात मदतीचा. आमदार सुभाषबापू देशमुख यांच्या सूचनेनुसार लोकमंगल फाउंडेशन व लोकमंगल बँक यांच्या संयुक्त विद्यमाने माढा तालुक्यातील सीना नदी काठच्या निमगाव, रिधोरे, तांदुळवाडी या पूरग्रस्त गावातील 1000 कुटुंबांना जीवनावश्यक वस्तूंची मदत करण्यात आली. यामध्ये फूड पॉकेट, पाणी bottle, towel, napkin, wafers, biscuit पुडे, लहान मुलांचे उबदार कपडे इत्यादी आवश्यक वस्तूंची त्या ठिकाणी जाऊन मदत करण्यात आली आहे. माढा तालुक्यात सर्वात प्रथम मदत केल्याबद्दल त्या भागाचे आमदार अभिजित पाटील यांनी आमदार सुभाषबापू देशमुख व लोकमंगल समूहाचे आभार व्यक्त केले. सदर पूरग्रस्त भागातील नागरिकांना लोकमंगल बँकेच्या टीमच्या माध्यमातून एक हात मदतीचा लोकमंगल समूहानं दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आहे. यावेळी लोकमंगल पतसंस्थेचे संचालक शहाजी साठे, माढा तहसीलदार संजय भोसले, मंडल अधिकारी चराटे, तलाठी ग्रामसेवक अतुल गवळी, प्रवीण गायकवाड यांच्यासह विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते.
सध्या सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्ताची अतिशय गंभीर परिस्थिती आहे. हे बघता माननीय सुभाष देशमुख साहेब आमचे अध्यक्षांनी याचा निर्णय घेतला आहे की जिथं जिथं गरज आहे आणि मदत पाठवू शकता त्याची थोडीफार मदत आपण खारीचा वाटा घ्यावा. या परिस्थितीत त्यांनी तिथं जाऊन ज्या पूरग्रस्तांची काय काय गरज आहे ती बघून आपण कपडे लहान मुलांचे, जेवणाचं सामान, पाणी, जे आता मूलभूत गरज आहे ती आपण द्यायचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळे आपण हे सर्व एकट्ठा करून आज पाठवतो आहे. Thank you.
Solapur जिल्ह्यामध्ये जे पूर परिस्थिती ओढावलेली आहे त्या पूर परिस्थितीसाठी पूरग्रस्तांना मदतीसाठी माननीय बापूसाहेब यांनी ज्या पद्धतीनं सर्वांना मदत करा असे सूचना दिलेल्या आहेत, त्या पद्धतीने पूर परिस्थितीमध्ये ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी आम्ही पुरवत आहोत. पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये जे सीनाकाठचे परिसर आहेत, इतर नदीकाठचे परिसर आहेत, त्यांची पूर्ण गावे पाण्याने ओढलेले आहेत. अशा गावांना आम्ही लहान मुलांसाठी उबदार कपडे, टॉवेल, त्यांचे खाण्याचे साहित्य, जे साहित्य त्यांना गरजेचं आहे ते साहित्य आम्ही पुरवण्याचा प्रयत्न करत आहोत. या माध्यमातून सर्वांना असं आवाहन करत आहे की आपल्या पद्धतीने आपण पण पूरग्रस्तांना मदत करावी ही विनंती.